ज्यावेळेस तुम्ही होतात त्यावेळेस तुमच्या समोर समोर काय काय घटना घडली, तर त्या सविनय काय सांगणार आहे आपण?
नमस्कार, मी विनायक देवकर. ज्यावेळेस मी मंदिरामध्ये होतो आणि रोज मी मंदिरामध्ये 6-6:30च्या टायमिंगला शिव अभिषेक करण्यासाठी आम्ही रोज येतो, तर त्यावेळेस 6 तारीख काहीतरी होते. त्याच तारखेच्या वेळेस सागर साठे तिथे अभिषेक करायला बसले होते. तर समीर पुजारी म्हणून आहात तिथे, येरवडेकर म्हणून, त्यांनी सागर साठेंना म्हटले की तू इथे हात लावू नको, शिवमंदिराला अभिषेक करू नको, शिवपात्राला हात लावलं की ते शिवपात्र धुवून टाकतात ते. आणि हे मी रोज वारंवार बघत असल्यामुळे हे मला काही सहन नाही झालं. मी पण त्यांना म्हटलं की तुम्ही साठ्यांना का हात लावून नाही देत? तर ते मला म्हटले ते महार मांग जातीचे, ते खालच्या जातीचे लोक, त्यांना असं चालत नाही. आमच्या पूजेच्या वेळेस त्यांचे हात आमच्या हाताला लागतात, ते अच्युत आहेत. या सगळ्या गोष्टी घडल्यात. आणि त्याच्यानंतर ट्रस्टीला पण बोलवलं त्यांनी आणि ट्रस्टी पण येऊन त्यांना सागर साठेंना म्हटले की तुम्ही सागर साठे तुम्ही इथं हात लावू नका, आमच्या पुजाऱ्यांना पहिले पूजा करून द्या. त्याच्यावरती मग आम्ही ॲक्शन घ्यायचं चालू केलं की आम्ही पण त्यांना म्हटलं, मग ते पांडेजी पण आले, त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही सर्वांना हात लावून देता आणि सागर साठे यांना का नाही हात लावून देत? या सगळ्या घटना तिथं घडल्या, त्या आमच्या डोळ्यासमोर झाल्या.
तर आपण या घटनेच्या संदर्भात जी माहिती दिलेली आहे, तर खरोखरच जे जातीवाद आहे ते पूर्वीपासून होत चाललेला आहे आणि हे होऊ नये आणि ह्या विषयावर आपण आंदोलन वगैरे करणार आहे का?
येस, ह्या गोष्टीसाठी आम्ही सर्वांनी आता एक ठरवून सर्व आंदोलन वगैरे करणारच आहोत आम्ही तिकडे, की असं कधीच कोणाबरोबर होऊ नये म्हणून.